श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी राणी तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे स्वामी सेवा प्रचिती औरंगपूर या चॅनलवर स्वागत करते. मी आज आपणाला एक अतिशय सुंदर आलेला स्वामी अनुभव सांगणार आहे. तो प्रश्न आणि अनुभव ऐकून अंगावर शहारे आले. तो अनुभव कल्याण येथून आहे. ताईंचे नाव प्रीती महाजन. त्या कल्याण येथील राहणार आहे. त्यांच्या घरामध्ये चार पाच वर्षापासून सारख्या घरात चिठ्ठ्या स्वामीपुढे येऊन पडायच्या. त्या सेवा करताना पडायच्या आणि नंतर घरातील पैसे ॲटोमॅटिक गायब व्हायचे. त्यांनी बऱ्याच ठिकाणी जाऊन आल्या, पण कुठेही फरक पडला नव्हता. विशेष म्हणजे त्या सेवा करायला बसल्या की अचानक चिठ्ठी त्यांच्यासमोर येऊन पडायची. त्यावर लिहिले असायचे, तिथं मोबाईल आहे, फोन कर, प्रीती तू घर सोडून जाय. मग त्यांनी दुसरे घर घेतले, तेथे राहायला गेल्या, तरीही तिथे पण त्यांना चिठ्ठ्या यायच्या. मग नंतर घरातील माणसे आजारी पडायला लागली. त्या खूप वैतागल्या. नंतर घरच्यांना सांगितले. घरचे म्हणायचे तुला वेड लागले, तू त्याकडे दुर्लक्ष कर असे सांगितले. मग त्यांनी सर्व प्रकार त्यांच्या जामखेडच्या मैत्रिणीला सांगितला. मग त्या दोघी स्वामी समर्थ सेवा केंद्र औरंगपूर या ठिकाणी आल्या. मग त्यांनी घरातील कचरा दाखवला व हात बघितला. ते बघून सरांनी ताईला सांगितले की तुम्हाला बाह्य बाधा व करणी केलेली आहे. मग सरांनी वास्तुदोष काढून काही सेवा दिली. मग ताई घरी गेल्यानंतर चिठ्ठ्या यायच्या बंद झाल्या आणि जे पैसे जात होते ते पण बंद झाले. घरातील आजार पण दूर झाले. स्वामींची लीला अगाध आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी. तळवले सर, दिगंबर थोरात, किशोर थोरात यांना खूप खूप धन्यवाद. आपण जर स्वामी सेवा प्रचिती औरंगपूर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपणही आपले अनुभव शेअर करा, जेणेकरून स्वामी सेवेकरी घडण्यात मदत होईल. श्री स्वामी समर्थ.